नमस्कार मित्रांनो, सध्या पावसाळा ऋतू चालू आहे आणि नर्सरीमध्ये वेगवेगळी रोपं आपल्याला सध्या उपलब्ध होत आहेत बघा. तर या ऋतूमध्ये आपण वेगवेगळी नवीन नवीन रोपं आपल्या बागेमध्ये लावत असतो. तसंच नवीन नवीन कटिंग तयार करून आपण त्यापासून रोपंही तयार करू शकतो बघा. काही वेळा काय होतं बघा, नर्सरीमधून रोपं आणते वेळेस ते वेगवेगळ्या प्रकारे तयार केलेली असतात बघा. काही लाल मातीमध्ये लावलेली असतात, काही सीडलिंग ट्रे म्हणजे कोकोपीटमध्ये तयार केलेली असतात, तर काही रोपं ही net potमध्ये तयार केलेली असतात बघा. तर अशा वेळेस काय होतं, आता जी की शक्यतो जी जास्वंदाची रोपं आहेत ती सहसा जी हायब्रिड व्हरायटी जी आहे ती net potमध्ये तयार केलेली असतात बघा. जसं की तुम्हाला हे बघा, अशा प्रकारचे हे जे net pot असतात यामध्ये ह्या हायब्रिड व्हरायटीचे जे जास्वंद आहेत हे यामध्ये याची कटिंग तयार केलेली असते बघा. आणि त्यामुळे काय होतं, कालांतराने ही रोपं जसजशी वाढू लागतात तसतसं यांचे रूट जे आहे त्याची ग्रोथ होत असते आणि जसजसे मुळं मोठी होत जातात तसतसं ह्या net potमध्ये तुम्ही बघू शकता याची जी जाळी आहे ती खूप लहान लहान असते, त्यामुळे यामध्ये ती net pot त्या मुळांमध्ये अडकून राहते. त्या मुळांची ग्रोथ होत नसल्यामुळे रोप हळूहळू सुकायला लागतं बघा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे net pot आहे हे आपण कशा पद्धतीने या रोपांपासून वेगळी करू शकतो आणि हे net pot कसे काढून आपण या रोपांची रिपोर्टिंग करायला पाहिजे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा. त्यासाठी मी ही काही रोपं आणलेली आहेत नर्सरीतून, तुम्ही बघू शकताय खूप लहान लहान रोपं आहेत बघा. जेणेकरून जी रोपं आहेत लहान असल्यापासून जर आपल्यापाशी असतील तर त्यांची ग्रोथ झाल्याच्या नंतर त्यावरती फुलं जी येत असतात त्याचा आनंदच वेगळा असतो बघा. चला तर मग बघूया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही रोपं एक साधारणतः 3 ते 4 इंचाच्या पॉलीबॅगमध्ये लावलेली असतात. आणि आता आपण याची काय करणार आहोत, आता हळूच अलगद हाताने बाहेर काढून घेऊया पॉलीबॅगच्या. हे बघा अशा प्रकारे. आणि याची रूट ग्रोथ तुम्ही बघू शकताय, माती वल्ली असल्यामुळे आपल्याला ही वेगळी करायला सोपी जाणार आहे. अशा पद्धतीने याची माती सगळी काढून घ्यायची आहे. आणि या ऋतूमध्ये रिपोर्ट करण्याचा एकच फायदा आहे मित्रांनो, थोडे जरी रूट डॅमेज झाले तरी आपलं जे रोप आहे, जे झाड आहे ते लवकर सर्वाईव्ह करतं बघा. जेणेकरून हे वातावरणच असं आहे की यामध्ये रोपांची रिपोर्टिंग करण्यास हा काळ खूप फायदेशीर आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण हलक्या हाताने माती काढून घेऊया. हे बघा, अशी झटकली तरी ही माती निघते बघा. आणि तुम्हाला दिसत असेल बघा, हे बघा अशा प्रकारचा हा net pot असतो यामध्ये. हे बघा अशा प्रकारचा net pot असतो. त्यामुळे काय होतं, आता हे रूट बघा, तुम्ही बघताय अशा प्रकारे हे रूट जे आहेत यामध्ये सगळे अडकलेले आहेत बघा. मी तुम्हाला धुवून दाखवतो पाण्यामध्ये, तुम्हाला लक्षात येईल लगेच.
हे बघा, पाण्यात बुडवल्यामुळे थोडी लवकर माती मोकळी होईल आणि आपल्याला net pot काढण्यास सोपं जाईल बघा. हे बघा, आता ह्या रूट ज्या आहेत ह्या सगळ्या या net potच्या बाहेर आलेल्या आहेत आणि कालांतराने काय होतं, ही छिद्र लहान असल्यामुळे ह्या मुळ्या जसं जसं मोठ्या व्हायला लागतात तसं तसं हा यामध्ये अडकून पडतात बघा. आत्ताच ह्या मुळं यामध्ये अडकलेली आहेत बघा. तर आता आपण याला काय करणार आहोत, आता हे असं तर निघणं शक्य नाही, त्यामुळे आपण याला अशा पद्धतीने एका कटरच्या सहाय्याने हळूहळू कट करून काढणार आहोत बघा. हे बघा, अशा पद्धतीने, कारण खूपच याची ग्रोथ चांगली झालेली आहे, याची मुळं खूप छान वाढलेली आहेत आणि मुळांना धक्का न लावता आपल्याला ही काढायचं आहे बघा. हे बघा, तुम्ही बघू शकताय, आत्ताच जर एवढं त्रासदायक होत असेल तर नंतर या रोपाला किती त्रासदायक होणार आहे बघा, जेणेकरून ही रोपं जी मुळं जी वाढणार नाही आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि हा पॉट बघा, आता एवढं रूट जर यामध्ये अडकलेलं असेल तर जसं रोप मोठं होईल त्यानंतर या मुळांची अवस्था काय होईल बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला ही दोन्ही रोपं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. आता मी हे दुसरंही रोप यामधून काढून घेतो. तर मित्रांनो हे बघा, ही रोपं आपण अशा प्रकारे दोन्ही रोपं व्यवस्थित वेगळी करून घेतलेली आहेत आणि अशा प्रकारचे याला net pot निघालेले आहेत बघा. हे बघा, एक तर हे खूपच फसलेलं होतं, याला तोडूनच काढावं लागलेलं आहे आपल्याला आणि हे आपल्या काही उपयोगाचंही नाही आहे बघा. पण यामुळे काय होणार आहे, रोपांची ग्रोथ चांगली होत राहणार आहे. ते हे आणि हे काढण्याचा काळ हा फक्त पावसाळ्यात तुम्ही या रोपांचे हे net pot काढू शकताय बघा, जे की हे परमनंट रोपं आहेत, त्यामुळे आपण याची net pot काढणं गरजेचं आहे. आणि जी काही सीझनल रोपं असतात त्यांची net pot नाही काढली तरीही चालतं बघा मित्रांनो. पण आपली ही परमनंट रोपं असल्यामुळे जास्वंद ही परमनंट राहणार रोप आहे आपल्याकडे, त्यामुळे याची net pot काढणं खूप गरजेचं आहे बघा. तर अशा पद्धतीने रिपोर्ट करते वेळेस याची net pot काढलेली आहे. आता आपण यासाठी पॉटिंग सॉईल तर तयार करूया आणि याला आपण रिपोर्ट करूया. तर ही रोपं आपली साधारणतः एक 8 ते 10 इंचाची रोपं आहेत. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, ह्या 8 इंचाच्या कुंड्या घेतलेल्या आहेत बघा. आणि त्याला तुम्ही ड्रेनेज होलही बघू शकताय.
कुठलंही रोप लावताना ड्रेनेज होल कुंडीला महत्त्वाचं आहे बघा. ड्रेनेज होल असणं खूप गरजेचं आहे. सध्या तर पावसाळ्याचा काळ आहे, त्यामुळे कुंडीमध्ये पाणी अजिबात थांबता कामा नये बघा. अशा प्रकारे आपण ह्या दोन कुंड्या घेतलेल्या आहेत, ज्याला की ड्रेनेज होल व्यवस्थित केलेले आहेत. तर आपण ह्या ड्रेनेज होलमधून माती वाहून जाऊ नये यासाठी मी या ठिकाणी माझ्याकडे अवेलेबल असलेली ही भुईमुगाच्या शेंगांची टरफल आहेत, तर ही मी कुंडीच्या तळाशी भरणार आहे बघा, अशा प्रकारे. तर त्यानंतर आपल्याला यासाठी माती तयार करायची आहे. तर माती तयार करण्यासाठी आपण ह्या दोन कुंड्यांच्या हिशोबाने माती घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे गार्डन सॉईल आहे नॉर्मल, आणि तुम्ही बघू शकताय यामध्ये थोडंसं राईस हस्कही मिसळलेलं आहे, त्यामुळे ही माझी माती आहे ती वेलड्रेन आहे. आणि त्यामध्ये आपण ही अशा प्रकारे हे बघा, साधारणतः 2 ते 3 मूठ भरून 8 इंचाच्या कुंड्या असल्यामुळे 2 मूठ साधारणतः आपण हे शेणखत घेतलेलं आहे, जे की पूर्णपणे कुजलेलं आहे. 6 ते 7 महिने कुजलेलं शेणखत आहे बघा. त्यानंतर आपण हे थोडंसं DAP घेतलेलं आहे, 1 चमचा DAP आहे, 1 चमचा ॲप्सम सॉल्ट घेतलेला आहे आणि थोडीशी फंजीसाईड पावडर, ज्याला की आपण साफ पावडर म्हणतो. त्यानंतर थोडेसे सीवीड ग्रॅन्युअल्स घेतले आहेत, कारण यांचं आपण रिपोर्टिंग करत आहोत आणि याचं रूट ग्रोथ होणं चांगलं गरजेचं आहे बघा. तर त्यासाठी आपण हे सीवीड ग्रॅन्युअल्स यामध्ये मिसळणार आहोत. तर हे सगळं आपण या मातीमध्ये मिसळून घेऊया बघा. माती मिसळल्याच्या नंतर आपण साधारणतः एक अर्धी कुंडी भरून त्यामध्ये घेणार आहोत बघा मातीने. अर्ध्याच्या वरही भरली तरी चालेल, जसं की आपलं रोप सेट होईल अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये माती भरून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, रिपोर्टिंग करते वेळेस एवढं लक्षात ठेवा की कुठल्याही रोपाची रिपोर्टिंग करते वेळेस ते आपल्याला शक्यतो संध्याकाळच्या वेळी करायची आहे, जेणेकरून रोपाला थोडंसं रिकवर होण्यास रात्रीचा वेळ मिळतो आणि दिवसभर समजा ऊन पडत असेल तर त्यापासून थोडासा त्याचा बचाव होतो बघा. साधारणतः 12 तास का होईना त्याला रिकव्हरीसाठी वेळ मिळतो बघा. तर आता आपण काय करणार आहोत, हे बघा, ही जी आपली दोन रोपं आहेत तर यापैकी हे एक रोप आपण यामध्ये असं व्यवस्थित सेट करून घेऊया.
मधोमध व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने यावरती माती भरून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकताय ही रोपं लहान आहेत पण यावरतीही फुले यायला लागलेली आहेत, कारण ही हायब्रिड व्हरायटी आहे, त्यावरती लवकरात लवकर फुले येत राहतात बघा. आणि ही रोपं परमनंट असल्यामुळे त्यांना पॉटिंग सॉईल चांगलं देणं खूप गरजेचं असतं. हे अशा प्रकारे एक रोप सेट झालेला आहे. त्यानंतर आपण सेम त्याच पद्धतीने तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्यांना व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आणि ही net pot काढणं खूप गरजेचं आहे बघा. आता आपण याला काय करणार आहोत, थोडंसं हे जे पाण्यामध्ये आपण रूट धुतल्या होत्या तीच पाणी आपण या रोपांना देऊ शकतोय बघा. सध्या पावसाळ्यात दिवस आहेत, पाण्याची एवढी काही गरज नाही आहे, तरी पण आपण रिपोर्ट केलेलं असल्यामुळे माती थोडीशी कोरडी आहे, त्यामुळे आपण याला पाणी देणार आहोत, कारण जे मातीमध्ये एअर बबल्स आहेत ते निघून जातील आणि रोप आपलं व्यवस्थित सेट होईल बघा. अशा पद्धतीने. तर कधीही लक्षात ठेवा मित्रांनो, हे हायब्रिड रोपं आहेत आणि यांची जी तयार करण्याची पद्धत आहे नर्सरीवाल्यांची, हे net potमध्ये ती रोपं तयार केली जातात बघा. जे आपले सीजनल रोपं आहेत त्याला आपण ती एक 2-3 महिने राहणारी असतात, त्यामुळे त्यांना आपण ही net pot काढणं काही गरजेचं नाही. पण जी आपली काही परमनंट रोपं आहेत की त्याला जर तुम्हाला अशी net pot दिसत असेल तर रिपोर्टिंग करताना ती जरूर काढा, जेणेकरून तुमचं रोप हे जास्त दिवस तुमच्याकडे राहील. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.